हाय मित्रांनो, तर आता आपण चालले इच्छा देवीवर आपल्या जळगावच्या आणि तिथं खूप सारे बघत येतात. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेलच. आणि हा आपला पहिला ब्लॉग आहे, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त यूज जाऊ द्या. आता वाजले चार पंचावन्न, बरोबर चार पंचावन्न झाले. हां, चार पंचावन्न झाले. आणि आज आपण चालले आपल्या कुलस्वामी धनाई पुनाई मातेवर साक्रीकडे. आणि आम्ही आता निघू आठ वाजता. आम्ही आता चालले इच्छादेवीवर. आम्ही पोचलो इच्छादेवी मंदिरावर. इच्छादेवी मंदिरमध्ये अलाउड नाही आहे फोटो काढायचा. हे बघा, हे बघत आलेले आहे. हे जीप कापताय बघत, पण मध्ये ना व्हिडिओ नाही काढत आले. फक्त जीप कापता ते मध्ये बघत तिथे. या ठिकाणी बघत आलेले आहे.
हाय गाईस, तरी आता इथं ना दुर्गा माता दोड पण आलेली आहे. ही बघा दुर्गा माता दोड, लय मोठी रॅली यांची पण. आणि यांच्या मागे पण खूप मोठा बंदोबस्त आहे. हाय गाईस, तर आता आम्ही आलेलो आहे घरी दर्शन करून आणि आता आम्ही गावाला जायची तयारी करतोय. आणि माझा उपास आहे नऊ दिवस, तर मी आता उपासात चिवडा बाकीत खातो. आता आम्ही तुम्हाला डायरेक्ट आपण गाडीत बसू तेव्हा भेटू. हाय गाईस, तर आता आमची तयारी झालेली आहे. अरे हे बघा सगळ्यांची इथं तयारी झालेली आहे आणि आमची पण झालेली. मी मस्त हा कुर्ता घातला आहे, कुर्ता. आणि आता आमची गाडी पण आलेली आहे. आमची गाडी ती तिकडे उभी आहे. हे आमचा एरिया. आता इथं आम्ही सगळं नाश्ता करून घेत आहे. हे बघा इथं सगळे बसलेले आहे.
बसले आहे.
इथं सगळे बसलेले आहे आम्ही आता. आई तर आता आमचं सगळ्यांचे आवरण्यात झालेलं आहे आणि आता मी चाललोय खाली. हा माझा लुक आहे, व्हाईट कुर्ता आणि व्हाईट पॅन्ट. आलो आता बाहेर, गेट लावून घेऊ. हे बोंगे लय किती होता हो. आता चाललोय माझ्या घरात. आमची गाडी पण आलेली आहे, तिथं उभी आहे आमची गाडी. गाडी पण चालू आहे आमची, तिकडे उभी आहे. आता मी आलोय आपल्या घरात. इयरबड्स आणले ते माझे, इयरबड्स घेतोय मी.
आता मी तुम्हाला भेटतो डायरेक्ट गाडी. हा बघा आमचा धनाई पुनाई माताचा फोटो या देवारात. आणि ही ना ज्योत, हा ही ज्योत लावलेली होती मम्मीने आणि ही मूर्ती म्हणजे स्थापित केलेली होती. हा बघा आमचा देवारा आहे. आज हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे. याचा बर्थडे आज, म्हणून आम्ही देवीवर चाललो होतो आज. आणि याचा बर्थडे पण करायचा आहे संध्याकाळी. काय आदू? ही बघा काही आमची गाडी आलेली आहे. ही आलेली आहे आमची गाडी. आडू बस स्टँड त्याच्यात देवीवर जायच्या पहिले ही पूजा करतोय गाडीची.
पाम इकडे.
ही आमची गाडी. माता. आता आम्ही शिवा आता जस्ट निघालोय, आता निघालो आम्ही.
Download this music on yellow tunes dot net.
काय गाईस, तर आता आम्ही थोडे उतरले, रेस्ट घेतला थोडा. गाडीत पण आम्ही थकून गेले लय. आम्ही आता त्या पेट्रोल पंपवर थांबले. आम्ही आता पोचण्यातच आहे. आम्ही आता साक्री गावात आहे. साक्रीपासून आमचा फाटा येतो निजामपूर म्हणून सण एक गाव आहे, तडून तिथून फाटा आहे. आम्ही तिथे जाणार आहे. चालू याचा बड्डे आज, म्हणून आम्ही चाललोय देवीवर. रात्री याचा बड्डे पण करणार आम्ही. याचा बड्डे आज मस्त. आणि इथं बघा फोटोशूट चालू आहे. इथं इथं फोटोशूट फोटोशूट चालू आहे. आणि ही आमची गाडी. हाय करा तो, हाय ऐ हाय करा, हाय हाय. तर आम्ही वापस एक तर अजून एक ब्रेक घेतला आहे चहा पिण्यासाठी. सगळ्यांचे उपास म्हणून माझी पण उपास आहे. माझा नऊ दिवसाचा बिना चपलेचा उपास आहे याचा. वापस एक तर आम्ही ब्रेक घेतला आहे वापस चहा पिण्यासाठी. अजून बी चहा प्यायला, आता मी चहा पितोय.
मस्त आहे चहा. आम्ही आता पवार अमृत तुल्यवर थांबलेले होते. बापाचे ब्रेक घेतलाय, सगळ्यांचे उपास आहे म्हणून. आता भेटतो तुम्हाला डायरेक्ट मी देवीवर. इथे लय मोठा ॲक्सिडेंट झालेला आहे, पुढे कंटेनर पलट झालेलं आहे इथं. हे बघा, आता कंटेनर काढताय आता. हे बघा, ते कंटेनर काढताय, ती खाली गेली ती. काय गाईस, तर आता आम्ही पोहोचलेलो आहे धनाई पुनाई माताच्या मंदिरावर. आणि हे गोमाता, हे बघा, हे सिमरन मंदिरावर मंदिरावर चालले आम्ही आता. चला आपण जाऊ आता खाली. हे बघा पूर्ण आजूबाजूचा मंदिराचा परिसर. आणि आमची गाडी आम्ही तिथे पार्क केलेली आहे. आता आम्ही चाललोय मंदिरात. मग तुम मी तुम्हाला मंदिराचा बाहेरचा परिसर दाखवतो. हा बघा आमच्या देवीच्या मंदिराचा बाहेरचा परिसर. हे बघा धनाई पुनाई माताचं मंदिर. हा प्रवेशद्वार आहे. ही सिमरन पहा इथं. हे बघा, ही आमची कुलदेवता धनाई पुनाई माता झिरणीपाडा. याकडची नदी मंदिराच्या एक्झॅक्ट हे मंदिर आणि शेजारी जे हिला पाणी नाही राहत, पण ह्या वर्षी लय पाणी आहे, लय पाणी हिला नाही राहत, नाही तर नाही राहत तिच्या पाणी. बघा, चला आपण खाली जाऊ आता.
हो हो शॉर्टकट चालला आम्ही आता. हे बघा नदी, ही आमची नदी आहे, जिरणीपाडा. आणि आम्ही चाललोय मंदिरात. हे बघा हे मंदिर. आणि आमची फॅमिली इथं बसलेली आहे, अर्धी अर्धी गेली ती पूजा घ्यायला. हे बघा इथं हे आमचं मंदिर, हा मधला परिसर. आणि जे मानता राहते त्यांचं हे. आणि आमची फॅमिली आली आहे. अय आदू, अय आदू, मम्मी त्याला पूजेची तयारी करताय. मधले आरतीची आली युतिका. मम्मी ते मध्ये पूजेची तयारी करताय आता.
आई तुझ्या गचरणी आभाळ धरणी येऊन विसावले, देवादिकांचे संकट जाई ग हरुनी तुझ्याच कृपेमुळे. नाद झंकार तू सारा संसार तू, नाद झंकार तू सारा संसार तू, तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे, आई जग.
ही बघा आमची देवी आहे कुलस्वामिनी धनाई पुनाई माता. गर्दी का
आपल्याकडे बरं मोबाईलचा काही नाही. मोबाईलचं काय आपल्याकडे एवढं आहे.
हा मंदिरातला आतला परिसर. आणि आमची फॅमिली आता आरती करते देवी मातेची. दर्शन पण झालेलं आहे. आणि हे शेर आहे, मस्त दर्शन झालेलं आहे. आणि आता इथं बसू आम्ही थोडा वेळ, मग जेव्हा आम्ही फराळ करायला. नाही रे तुझ्या आहे चांगला.
ट्रायपॉडची चार्जिंग संपली. इथं बसतो आम्ही आता, इथं बसतो. हे बघा इथं बसले बाकीचे, बाकीचे इथं बसले. आता आमचं दर्शन झालेलं आहे. आता आम्ही चाललोय फराळाचा सामान आणायला आमच्या गाडीकडे. आता आम्ही चाललोय आपला सामान आणायला. ती बघा आपली गाडी उभी तिथं. आता आपण आपला सामान काढून घेऊ फराळाचा. सगळ्या मम्मी त्यांचे पण उपास आहे आणि माझा पण उपास आहे.
भैया खाली मान. हा वरती मस्त काय
हा बघा आता हा सामान दिलेला आहे माझ्या हातात.
कोणाला लावलाय?
आता चला वरती. आता आम्ही चालले वरती, इकडं वर चालले आता आम्ही. वरचा परिसर आहे, देवीच्या समोर एक एक जागा आहे. हा वरचा परिसर आहे. हा हा बगीचा आहे इथं, पण तो सगळे केंड्यात तुटून गेलेले आहे तिथं. हा बगीचा आहे. हे बघा इथं फोटोशूट चालू आहे. आणि इथं हे बघा, हे बघा खाली पूर्ण खाली आहे. हा आणि समोरचं हे मंदिर. आता आम्ही इथं बसतोय जेवणाला. हाय गाईस, तर आता आमचं मस्त फराळ बिराळ झालेलं आहे. आणि ही बघा आमची फॅमिली इकडे आहे. आम्ही आता निघायची तयारी करतोय. आता आम्ही डायरेक्ट पूर्तता करतोय जळगावला. आणि आम्ही आता डायरेक्ट जळगावला पूर्तता करतोय. आणि आज त्या माझ्या भाऊ आद्वितचा बड्डे आहे, तर मी आम्ही हॉटेलमध्ये थांबणार आहे. हॉटेलमध्ये त्याचा बड्डे सेलिब्रेट करू, ते पण तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवू. आता आम्ही डायरेक्ट पूर्तता करतोय जळगावला.
जरा गाड्या चालू आहे.
हाय गाईस, तर आता आम्ही आलेलो आहे हॉटेलला, कृष्णा इन फॅमिली.
तिच्यामध्ये
आता मस्त आम्ही बड्डे सेलिब्रेट करू आणि मग निघू डायरेक्ट पूर्तता करू आपल्या जळगावला. ही बघा ही हॉटेल ती. ही बघा ही सिमरन बगजामध्ये जाते ती खेळायला. ही बघा युतिका. हे आता सगळे उतरताय आमची गाडी. आता ह्या हॉटेलमध्ये आम्ही जेवण करू, बड्डे सेलिब्रेट करू आणि त्या पूर्तता करू आपण डायरेक्ट जळगावला. ते आदूचं आमचं बड्डेचं डेकोरेशन केलेलं आहे असं. आदूच्या बड्डे सेलिब्रेशन आहे. आता आजचा बड्डेचा केक आपण इथं कट करू. इथं ऑप्शन चालू आहे आता आद्वितचं.
हम्म. पंकज इकडे बा.
बघा इथे गर्दी जमलेली इथं.
इकडे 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 बा.
ऑप्शन चालू आहे यांचं, फोटोशूट चालू आहे सगळं. नाही गाईस, तर आता आम्ही आलेलो आहे घरी आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, कमेंट करा आणि शेअर.